शिवराय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र कृष्णदेव जाधव आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर आज आम्ही महाबळेश्वरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या गावी आमचे मित्र आहेत दिगंबर निंबाळकर साहेब, यांच्या बागेमध्ये आम्ही सहज आलेलो आहोत. तर यांच्या बागेचं हार्वेस्टिंग एक महिन्यापूर्वी झालेलं आहे, बाग तुटलेली आहे. परंतु यांनी जे आहे ते एप्रिल महिन्यामध्ये एक वेगळा प्रयोग केलेला होता की आपण ह्या झाडाच्या खोडामध्ये पाहू शकताय की एकही वॉटर सोट किंवा तगारा नाही आहे. तर ह्यांनी जे आहे ते घरगुती पद्धतीने आपल्या घरामधल्या ज्या जुन्या साड्या असतात त्या साड्याचं आच्छादन करून इकडे आपण बघू शकताय थोडीशी साडीवरती दिसते बघा जुने, तर हे आच्छादन करून त्यावरती माती लावून एक वेगळा प्रयोग त्यांनी घरगुती राबवलेला होता. तर आपण आता ह्या झाडामध्ये बघूया की साडीचं जे आच्छादन आहे, साडी आपल्याला मित्रांनो ही स्वस्त पडते. आपल्या घरामध्ये जुन्या साड्या असतात, आपण जे ह्या बागावरती जे क्रॉप कव्हर टाकतो हे क्रॉप कव्हर टाकले तरी चालते, ती तर चांगली एक प्रॅक्टिस आहे, परंतु ते थोडंसं महागडं आहे. परंतु आपण जे बागेवरती क्रॉप कव्हर टाकतो हे 2-3 वर्षानंतर जीर्ण झाल्यानंतर फाटल्यानंतर त्याचं आपण आच्छादन करू शकतो. पण तूर्त आपण पाहू शकता इकडे बघा की ही जी साडी ह्या आपल्या एक प्रयोगशील मित्रांनी शेतकऱ्यांनी जी हे प्रयोग जो केलेला आहे ह्याच्या खाली आपण बघू शकतो की कशा प्रकारे वॉटर सोर्स जे आहेत त्याची परिस्थिती काय आहे त्याच्या खाली. तर आपण इकडे बघूया.
खालच्या खाली थांबतोय
उकरा ना त्यांना अजून उकरा, म्हणजे वॉटर सोर्स कशा प्रकारचे आहे
हे असे खालच्या खाली थांबतात.
हां,
बोला, थांबले जातात.
तर अशा प्रकारे बघा हे वॉटर सोर्स जे आहेत हे झाडाच्या जे साडीचं आच्छादन आहे त्याच्या खालीच ते अडकून राहिलेले आहेत आणि ते पूर्ण असे मॅच्युअर्ड होऊन देत नाही, त्याला सूर्यप्रकाश लागत नाही या साडीमुळं आणि वर आपण माती टाकल्यामुळं, त्यामुळे ते अशा प्रकारे खाली अडकूनच ते त्याची वाढ होत नाही पूर्ण. आणि आपले हे जे वॉटर सोर्स वगैरे जे झाडाच्या वरती येऊन जे आपण अन्नद्रव्य वगैरे जे झाडांना देतो, हे अतिरिक्त अन्नद्रव्य जे खाण्याचं काम करतात ते तूर्त थांबतंय आणि आपल्या झाडाचं पोषण चांगल्या प्रमाणे झाल्यामुळे आपल्या झाडावरती जी फळं असतात याची वाढ चांगल्या प्रकारे होते आणि शेतकऱ्याच्या उत्पादन खर्चामध्ये घट होते, सॉरी उत्पादन खर्च वाढतो आणि यावरती जो आपण जो खर्च करतो यामध्ये घट होते. तर हा एक यशस्वी प्रयोग आहे. आम्ही एप्रिल 2025मध्ये उन्हाळ्यामध्ये मी ह्या बागेमध्ये आलो होतो तेव्हा यांनी हा एक प्रयोग केला होता. तर हा यशस्वी प्रयोग आहे. असेच प्रयोग आपण स्वस्तामध्ये आपल्या बागेमध्ये राबवू शकतो आणि आपण आपलं उत्पादन खर्च वाढवू शकतो. पॉज करा.